लालबागच्या राजाचा Padya Pujan सोहळा मंगळवारी सकाळी पार पडला आहे. Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेशोत्सवाचं यंदाचं एक्क्याण्णव वर्ष आहे. मूर्तिकार कांबळी आर्ट्स यांच्या चित्रशाळेत संपन्न झालेल्या या सोहळ्याला मंडळाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब सुदाम कांबळे, मूर्तिकार कांबळी आर्ट्सचे श्री रत्नाकर मधुसूदन कांबळी यावेळी उपस्थित होते. यावेळी खजिनदार श्री मंगेश दत्ताराम दळवी यांनी पावती पुस्तकांचे पूजनही केले. आता आतुरता बाप्पाच्या आगमनाची सर्वांना लागलेली आहे. लालबागच्या राजाचा Padya Pujan सोहळा सकाळी पार पडला आहे. Lalbaugcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेशोत्सवाचं यंदाचं एक्क्याण्णव वर्ष आहे.